विश्वशांतीदूत तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे खऱ्या अर्थाने जनक लोकराजा शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि गुरुवर्य एकलव्य यांच्या विचारांना आणि प्रतिमेला अभिवादन. कोपरगाव नगरपालिका दोन हजार पंचवीसच्या नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांच्या निवडणुकीच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींना मी मानाचा जय महाराष्ट्र घालतो. दोन हजार सोळाला विधा नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि दोन हजार सोळा नंतर गेली चार वर्ष आरक्षणाच्या संदर्भात न्यायालयात प्रश्न प्रलंबित असल्यामुळं नगरपालिका निवडणुका चार वर्ष उशिरा होत आहे. म्हणजे नऊ वर्षाचा कालखंड जर घेतला, दोन हजार एकोणावीसला इथं विधानसभा झाली, इथं विरोधी आमदार निवडून आले. दोन हजार एकवीसला नगरपालिकेची मुदत संपली होती आणि मुदत संपल्यानंतर कोपरगाव नगरपालिकेवर जर कोणाचं राज्य होतं तर दोनच व्यक्तीचं राज्य होतं, एक आमदार आशुतोष दादा आणि कोपरगाव नगरपालिकेचे सीओ. चार वर्षात जर तुम्ही पाहिलं असेल, आमदारांनी वल्गना केल्या तीन हजार कोटी, तीनशे कोटी, पण कोपरगाव शहरात कुठेही विकास नावाचा दिसत नाही. रस्ते पहा, रस्त्यावर पडलेले खड्डे पहा, कारण साडेचार वर्ष या कोपरगाव शहरातल्या नगरपालिकेवर आमदार आशुतोष दादा आणि यातल्या सीओची सत्ता होती. कोणताच कोणाचा पायपोस नव्हता. आणि अशा परिस्थितीत ही नगरपालिका निवडणूक होती. म्हणून मी कोपरगाव शहरातल्या बंधू आणि भगिनींना विनंती करतोय, तीन महिन्यापूर्वी या ठिकाणी एक आंदोलन झालं होतं खंदक नाल्यावर. कोपरगाव शहरातल्या नागरिकांनी, तरुणांनी तीन हजार कोटी आणि प्रवासाला बोटी अशा घोषणा दिल्या होत्या, कारण जागोजागी झालेले खड्डे आमदारांच्या फक्त वल्गना आहे. या उलट जर आमच्याकडे पाहिलं, आमदार ताई असतील, तालुक्याचे युवक नेते विवेक भैया कोले असतील, त्यांच्याकडे विजन आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या ठिकाणी विश्वासनामा प्रसिद्ध होत आहे. तुम्ही वचननामा पाहिला असेल, जाहीरनामा पाहिला असेल, पण महाराष्ट्रात फक्त कोपरगावात विश्वासनामा प्रसिद्ध होत आहे. हा कोपरगावच्या शहराला, जनतेला आमचा विश्वास देतो आम्ही. हा विश्वासनामा का देतोय? या विश्वासनाम्याच्या पाठीमागे कोण आहे? तर पन्नास वर्ष या तालुक्यातील जनतेच्या मनावर ज्यांनी राज्य केलं ते स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांचे विचार. माननीय बिपिन दादा कोल्हे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती करतो, टाळाच्या कडकडात त्यांचं स्वागत करायचंय. आमचे मार्गदर्शक संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिन दादा कोल्हे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. विश्वासनामा, तुम्ही जाहीरनामा ऐकला असेल, वचननामा ऐकला असेल, पण विश्वासनामा स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांवर या तालुक्यातील जनतेने पन्नास वर्ष विश्वास ठेवला. तालुक्यातील जनतेच्या मनावर पन्नास वर्ष शंकररावजी कोल्हे साहेब नावाचं विचाराचं वादळ होतं. ती व्यक्ती व्यक्ती नाही राहत. पन्नास वर्ष जी व्यक्ती मनावर राज्य करते ना, घोषणा देऊया आपण. बिपिन दादा कोल्हे तुम आगे बढ़ो, बिपिन दादा कोल्हे तुम आगे बढ़ो.
कृपया सगळ्यांनी खाली बसून घ्या. सगळ्यांचे भाषणे बाकीच्या मंडळींचे होऊ द्या. बसा बसा, कृपया सगळे बसा बरं आपण.
मी सर्वांना विनंती करतो कार्यकर्त्यांना, विवेक भैया, बिपिन दादा सर्वांचे फ्लेक्स ना खाली धरा, कारण पाठीमागच्या लोकांना स्क्रीनवर दिसत नाही स्पष्टपणे. तुम्हाला सर्वांना कार्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे. हा विश्वासनामा आम्ही आणलेला आहे. का शहरातल्या जनतेला, एक लाख लोकसंख्येच्या जनतेला आम्ही विश्वास देतो. आमच्या विश्वासनाम्यात विजन आहे. परवा परवा आमच्या विश्वासनामाचं प्रेझेंटेशन माननीय विवेक भैया आणि परागजी संधान साहेबांनी केलं. दादा खंत त्या दिवशी तर आपले एक हे झालं असं मला वाटतं. ज्या पद्धतीने माननीय विवेक भैया आणि आपले नगराध्यक्षाचे उमेदवार विवेक भैयांनी प्रेझेंटेशन केलं ना, ते या ठिकाणी झालं पाहिजे होतं. इतकं इतकं उत्कृष्ट प्रेझेंटेशन त्यांनी केलं. एक तास आम्ही कोणीही हल्लं नाही. का कोपरगावच्या जनतेला आम्ही पाच वर्षात का देणार आहे? पुढील पाच वर्षात आम्ही कोपरगावकरांसाठी काय करणार आहे? वायफायची सुविधा असेल, इंदोरच्या धर्तीवर स्वच्छतेचं अभियान असेल, ती व्यवस्था असेल, त्या पद्धतीचं इथं थोड्याच वेळात माननीय विवेक भैया, माननीय बिपिन दादा तो विश्वासनामा डिजिटली तुम्हाला दिसणार आहे. पण ज्या पद्धतीचं प्रेझेंटेशन त्यांनी केलं ना, कोपरगावच्या नाही तर नगर जिल्ह्याच्या इतिहासात अशा पद्धतीचं प्रेझेंटेशन कोणीही केलं नाही. अशा पद्धतीचं विजन माननीय विवेक भैयांकडे आहे, आमदार ताईंकडे आहे, माननीय बिपिन दादांकडे आहे. या उलट विरोधक विरोधकांच्या उमेदवाराबद्दल बोलले, चोवीस वर्ष ते अज्ञातवासात होते, ते आता आले, त्यांना साक्षात्कार झाला, त्यांना ज्योतिषांनी सांगितलं का पन्नास वर्ष राजकीय कारकीर्द झाली तर मला नगरात राजकीय लाभ होणार आहे. पण काकासाहेब चोवीस वर्षे तुम्ही या राजकीय शाळेतच नव्हते, तुम्हाला अजून सत्तावीस वर्षे करावं लागेल तेव्हा तुमचं पन्नास वर्षे होईल. कुठे होते काकासाहेब चोवीस वर्षे? माझा प्रश्न आहे काकासाहेबाला, चोवीस वर्षात दोन हजार सहाचा महापूर आला, कोपरगावकरांना तुम्हाला दिसले कुठं काका? संजय नगरमध्ये दिसले, महादेवनगरमध्ये दिसले, आमच्या झोपडपट्टीत दिसले, सुभाषनगरमध्ये दिसले, गांधीनगरमध्ये दिसले. काकासाहेब कुठंच नव्हते. काकासाहेब त्यांची पतसंस्था आणि त्यांचे उद्योग याच्यात मग्न होते. पण ओबीसी आरक्षण आलं, समोरच्या पार्टीकडे उमेदवार नव्हता, त्यांना साक्षात्कार झाला का ते नगराध्यक्ष होतील. मी काकासाहेबांचं कालचं एक उदाहरण सांगतो. एका ठिकाणी सभेला होते ते, सभा ज्या वार्डातल्या उमेदवाराची असती ना त्या वार्डाच्या उमेदवाराची सभा होती. त्या उमेदवार त्या भाषणात ते काय म्हणतात, त्या उमेदवार आलेले आहे का इथं वार्डात सभा प्रभागात, दिलीप भाऊ प्रभागात सभा, ते उमेदवार उपस्थित आहे का म्हणे इथं प्रभागात सभा, माझ्या नऊ नंबर प्रभागात त्यांना उमेदवार सुद्धा माहिती नाही. या उलट आमचे परागजी संधान, त्यांना जर विचारलं ना एक ते तीस उमेदवार सांगा, एक ते तीस उमेदवार सांगतील. कारण दोन हजार एक सोळाला त्यांचा पराभव झाला, दोन दिवस घरी बसले आणि तिसऱ्या दिवशी त्यांनी पुन्हा कामाला सुरुवात केली. कुठे असो, अडीअडचणीत असो, संकटात असो, पूर असो, पराग संधान हे कायम उपस्थित होते. पराग संधानांना उमेदवारी साडेनऊ वर्षाच्या मेरिटवर त्यांनी केलेल्या कामाच्या जोरावर दिलेली, मान्य बिपिनदादांनी दिली, आमदार आमदार ताईंनी दिली आणि विवेक भाईने कोल्हेंनी दिली. साडेनऊ वर्षे विवेक संधान साहेब का कोपरगावच्या शहराच्या कोणत्याही कोपऱ्यात एकशे पाच असो, महादेवनगर असो, लक्ष्मीनगर असो, अशा ठिकाणी ते उपस्थित राहत होते. कोणाच्या सुखात सुखात होते, कोणाच्या दुखात होते, पण चोवीस वर्षात काकासाहेब कोयटे कुठेही दिसले नाही. काल तिथे एका ठिकाणी ते भाषणात म्हणले, इक्बालचं पाणी चालतं का? काकासाहेब माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, व्यापारी महासंघाच्या माध्यमातून दिवाळी फेस्टिवल करताना तुम्ही, मी दिवाळी फेस्टिवलचा कार्यक्रम सांगतो, मागच्या वर्षी बक्षीस वितरण केलं, बक्षीस वितरणाला तुम्हाला इक्बाल भाईवर जर एवढं प्रेम होतं तर तुम्ही एक दलित कार्यकर्ता बोलवला नाही. मागच्या वर्षीचे बक्षीस वितरणाचे फोटो काढा, एक दलित कार्यकर्ता नाही, एक मुस्लिम समाजाचा कार्यकर्ता नाही. मी तक्रार केली त्यांच्याकडं, मी सांगितलं का मुस्लिम समाज इथं खरेदी करीत नाही का, आमचा दलित बांधव इथं खरेदी करीत नाही का? त्यांनी मला उत्तर काय दिलं माहिती का? जितेंद्र रणशूर कोणत्याच पदावर नाही. मी म्हटलं मला नका बोलू, पण तुमचे मित्र हाजी करीमभाई कुरेशी यांचा मुलगा कोपरगाव नगरपालिकेचा उपनगराध्यक्ष होता, तो सन्माननीय नव्हता का? त्याला सुद्धा त्यांनी बोलावलं नाही. असा व्यक्ती हा, त्याला दलित मुस्लिमाबद्दल प्रेम झोपडपट्टीत कधी आलं नाही. चोवीस वर्षात, चोवीस वर्ष त्यांचे उद्योग सोशल मीडियावर रोज येते. एक कार्यकर्ता दोन हजार एकला नगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांच्या बरोबर होता, दिलीप भाऊ त्यांच्या गाडीत होता, त्यांचा पराभव झाला, त्यांच्या बंगल्यावर गेला, त्यांच्या बरोबर रडायला सुद्धा होता. त्या कार्यकर्त्यांनी मला एक किस्सा सांगितला. त्यांचा एक भूखंड आहे शहराच्या मध्यवर्ती भागात, त्यांचा एक भूखंड आहे ज्याची किंमत कोट्यवधी रुपये. तो जर डेव्हलप केले तर त्याची माल प्रॉपर्टी वीस पंचवीस कोटीची होईल. त्यांच्या जमिनीचा वाद आहे, त्या भूखंडाचा आणि त्यांचा वाद आहे, त्या भूखंडाचा आणि त्यांचा वाद आहे. यांनी वीस चोवीस वर्ष भूखंडाचं श्रीखंड लाटलं आणि आज ते कोपरगावकरांना सांगताय मला जनतेची सेवा करायची आहे. पण तुम्हाला एक सांगतो, आमचे तिशीचे तिशी उमेदवार पहा, उमेदवाराची क्वालिटी पहा. विवेक भैया कोले, माननीय बिपिन दादा यांनी त्यांना मेरिटवर उमेदवारी दिलेली. संधान साहेब असतील, येत्या दोन तारखेला कमळ या निशाणी आणि आमचे लोकसेवा आघाडीचे छत्री या निशाणी समोर उमेदवाराला बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजय करा. शेवटी जाता तो दोनच वाक्य सांगतो. कोपरगाव शहरवासियांनो, तुम्हाला एक नम्रतेची विनंती करतो का कोपरगाव शहरासाठी माननीय विवेक भैया कोले यांची स्वच्छ आहे नीतिमत्ता, त्यांच्याच हाती द्या कोपरगाव नगरपालिकेची सत्ता, त्यांच्याच हाती द्या कोपरगाव नगरपालिकेची सत्ता. जय भीम, जय महाराष्ट्र.